नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिग्रस येथे 17 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये किरकोळ बदल करण्यात आला असून आता हा नागरिक सत्कार सोहळा 18 जानेवारी शनिवार रोजी दुपारी 3 वाजता दिग्रस येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने भव्य रॅली देखील काढण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये दिग्रस येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.